विश्वास पाटील, मान्यवर लेखक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आत्ताच निवडले गेलेले लेखक विश्वास पाटील. जरा निवडले गेलेले म्हणण्यापेक्षा थोडीशी दुरुस्ती करतो, नेमले गेलेले, कारण आता त्यासंबंधीसुद्धा वादंग चालू आहे. पण असे ना, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनलेले पाटील हे पाटलं आडनावावरून लक्षात येते पाटील आहेत आणि ते मराठा आहेत. त्यांना कुणबी दाखला मिळाला नाही म्हणजे थोडा एका ज्यामध्ये नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे. असे पाटील एक मराठा समाजातला माणूस साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांनाच त्यांच्याबद्दल अभिमान वाटायला पाहिजे. तेव्हा त्यांचं आधी आपण अभिनंदन करूया, पण त्यांची थोडी माहिती घेऊ. त्याचबरोबर माहिती अशी की ते मुळात आहेत पाटील, मराठा आहेत, पण आमच्या एन डीच्या भाषेत सांगायचं तर त्यावेळी जे राज्यकर्ते असायचे ना, ते राज्यकर्ते म्हणायचे आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. म्हणजे यांच्या कारकिर्दीत आत्महत्या व्हायला लागल्या, शेतकऱ्यावर अन्याय व्हायला लागले, मोर्चे निघाले, त्याच्यावरती लाठीमार गोळीबार झाली, तरी ते म्हणतायत पुढारी की आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. त्यावेळी एन डी म्हणायचे बरोबर आहे, तुम्ही जन्मानं शेतकरीच आहात, तुम्ही शेतकऱ्यांची पोरं आहात, पण तुम्ही भांडवलदारांना दत्तक गेलेले आहात. ते जसे भांडवलदारांना दत्तक गेले होते तसे हे पाटील आमचे कुणाला दत्तक गेलेत काय? किंबहुना काही जण म्हणतायत ते ब्राह्मण्यवाद्यांना दत्तक गेलेत आणि ब्राह्मण्यवाद्यांना दत्तक गेलेत म्हणूनच त्यांची नेमणूक इकडं झालेली आहे, असा एक आरोप आहे. मराठा व्यक्ती किंवा बहुजन समाजातले नेते हे दत्तक गेले ते ओळखायचं कसं? एक गोष्ट आहे सोपी, ती म्हणजे त्यांची कादंबरी वाचा. ही आहे संभाजी कादंबरी. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती लिहिलेली ही संभाजी कादंबरी. ही कादंबरी वाचूया. त्या कादंबरीमधलं पान नंबर तीनशे शहाण्णव आहे. हे बघा, तीनशे शहाण्णव पान नंबरवर त्यांनी काय म्हटलेलं आहे, संदर्भ पुढे येईल, आधी वाचूया सलग. तिनं मुरुडच्या माळावर आपला तंबू ठोकला आहे. कालपासून दोन वेळा तिचा शागिर्द शहाजाद्यांना येऊन भेटला. तेव्हापासून तर ते कमालीचे अस्वस्थ झाले आहेत. दुर्गादासांच्या कथनावर शंभूराजे हसले. शंभूराजे म्हणजे आपले संभाजी महाराज. त्यांनी सेवकाकरवी शहाजाद्याला बोलावून घेतले. त्याची छेड काढत ते म्हणाले, हा शहाजादा म्हणजे अकबर, औरंगजेबाचा मुलगा. अकबर, एवढं लाजायचं मुरकायचं तरी कशासाठी? आम्ही जातीचे रसिक आहोत. दिल्लीकर शहाजाद्यानं शहाजाद्याचं काळीज चोरणारी ती नृत्यांगना कोण आहे ते तरी पाहू. त्या सायंकाळी शंभूराजे तळावरून बाहेर पडले. ते खरेच आपल्या दिलरुबाचा नाच पाहायला येत आहेत हे पाहून शहाजाद्याला खूप आनंद झाला. त्या रात्री मुरुडच्या माळावर मोठ्या तंबूत नृत्य दरबार सजला होता. रूपकुंवर जन्माने हिंदू होती, परंतु तिच्या आईची शादी एका सिद्धी सरदाराशी झाली होती. गाणे बजावणे हा तिचा पेशा होता. स्वतः मराठ्यांचे राजे संभाजी महाराज आज मैफिलीमध्ये मौजूद असल्यामुळे रूपकुंवरच्या घुंगरांनी आज भलताच वेग पकडला होता. ती मोरासारखी गरगर नाचत होती, हसत होती, आपल्या किनऱ्या आवाजात गात मानेला लाडी ठिसके देत होती. रूपकुंवर नाचता नाचता शहाजादा अकबर आणि शंभूराजांच्या समोर गिरक्या घेत येत होती. तिच्या मलमलच्या कुर्त्यावर एक रत्नहार कमालीचा चमकत होता. ती रत्ने एवढी अव्वल होती की आजूबाजूच्या चिरागदानांचा प्रकाश त्यांच्यावरून परावर्तित होत होता. त्या अनोख्या प्रकाशाने जणू तो रंगमहाल उजळून निघाला होता. तेवढ्यात शंभूराजांचे लक्ष त्या रत्नहाराने वेधले. त्यांनी बोटाच्या खुणेने रूपकुंवरला आपल्याजवळ बोलावले. तिच्या गळ्यातला तो रत्नहार खसकन ओढला तसे हारातले चमचमते मणी सर्वत्र उधळले गेले. राजांच्या या हस्तक्षेपाने चालते गाणे थांबले. शंभूराजांची प्रक्षुब्ध मुद्रा पाहून रूपकुंवर दचकून दहा पावले पाठीमागे पळाली. घाबरून त्यांच्याकडे पाहू लागली. तिचे साजिंदेही भीतीने बाजूला झाले. राजांच्या या आगळीकीने शहाजादा अकबर घाबरला. राजांनी त्याला गुस्सात विचारले, शहाजादे, हा रत्नहार कोणाचा? आपणच आम्हाला नजर केला होतात, शहाजादा अकबर बोलला. तो आम्ही एका राजाला पेश केला होता, नायकिनीला नव्हे. शहाजादा अकबर काहीसा वरमला, पण तरीही शंभूराजांना प्रत्युत्तर करीत तो म्हणाला, आम्ही मर्जीचे शहनशाह आहोत संभाजीराजे, आमच्या मनाला वाटेल तसे आम्ही वागू. ही झाली पान नंबर तीनशे शहाण्णववरची माहिती. विश्वास पाटील यांना आमची अशी विनंती आहे की तुम्ही ही माहिती कुठं मिळवलीत, त्याचा पुरावा आपल्याकडे काय आहे, लेखी पुरावा काय आहे, कोणत्या पुस्तकातून तुम्ही वाचलीत, कोणत्या बखरीमध्ये आलेली आहे, याची जरा माहिती द्या. आणि तसं जर नसेल, कोणताही पुरावा नसताना आपण अशा तऱ्हेचं काही लिखाण करत असाल, ती संभाजीराजेंची बदनामी आहे. आणि संभाजीराजेंची बदनामी करणाऱ्या माणसानं या मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष व्हावं हे आम्हाला आवडणारी गोष्ट नाही. कोणत्याच महाराष्ट्रीयन माणसाला हे आवडलेलं नाही. तेव्हा आपण एक मार्ग असा आहे की त्याचा पुरावा द्या, नसेल तर हे पद सोडा. आणि संभाजीराजांचा अपमान करणाऱ्या, वाटेल त्या गोष्टी बरळल्यासारख्या लिहिणाऱ्या अशा एका माणसाला तो मराठा आहे अशा नावावरती तुम्ही जर अध्यक्षपदी बसवत असाल तर ते आम्ही कदापि मान्य करणार नाही.
तुम्ही स्वतःहून त्यांचा राजीनामा घ्या, त्यांना सूचना द्या. ही कादंबरी पूर्ण मागं घेऊन पुन्हा दुसरी कादंबरी या तऱ्हेची योग्य माहिती घेऊन लिहू देत. कारण या कादंबरीत अजून खूप गोष्टी आहेत, पण त्यातली एकच गोष्ट फक्त आम्ही आता सांगितलेली आहे. इतर गोष्टी वेळ मिळाला तर पुढच्याही सांगू. पण आता या एका गोष्टीसाठी, ह्या एका पापासाठी विश्वास पाटलांनी त्या पदावर बसणं योग्य नाही. विश्वास पाटलांनी त्या पदावर बसणं म्हणजे मराठा समाजाचा, संभाजी प्रेमी लोकांचा हा अपमान आहे, बहुजनांचा अपमान आहे. तेव्हा तो अपमान सहन केला जाणार नाही. या विश्वास पाटील आणि त्याच्या या साहित्य संमेलनाच्या संयोजकांनी ही बाब ध्यानात घ्यावी आणि वेळेवरती त्यांना त्यातून बाजूला करावं. पुढे या कादंबरीत संभाजी महाराजांना गणोजी शिर्के या सरदारांनी पकडून दिले असे वर्णन केलेले आहे. ही सुद्धा गोष्ट अनैतिहासिक आहे. यासंबंधी सुद्धा पुरावे विश्वास पाटील यांनी सादर करावेत. शिवरायांच्या काही मंत्र्यांना छत्रपती शिवरायांचे रयतेचे राज्य मान्य नव्हते. त्यांना ब्राह्मणी राज्य हवे होते, ब्राह्मण्यवाद्यांचे राज्य हवे होते, वैदिकांचे राज्य हवे होते, ज्यामध्ये ब्राह्मणांना सर्व सवलती असतील. आणि हे राज्य आणण्यासाठी त्यांनी शिवा शिवरायांना त्रास दिलाच, संभाजीराजांना त्रास दिला, त्यांच्यावरती विषप्रयोग करण्याचा प्रयत्न केला, मारेकरी घातले आणि शेवटी संभाजी महाराजांना पकडून दिलं. त्यांचा छळ केला, तो सुद्धा ब्राह्मण्यवादी विचारांनी केलेला छळ आहे. पण हे सगळं टाळण्यासाठी, हे सगळं सांगायला झाकण्यासाठी विश्वास पाटील यांनी संभाजी कादंबरीमध्ये ह्या सगळ्याचं पाप गणोजी शिर्केंच्या डोक्यावर फोडलेलं आहे. तेव्हा या म्हणूनच म्हटलं, विश्वास पाटील हे ब्राह्मण्यवाद्यांना दत्तक गेलेले आहेत. तुम्ही ब्राह्मण्यवाद्यांचीच चमचेगिरी करत राहा, पण त्यासाठी आत्ता तुम्हाला या पदावरून उतरावं लागेल. संभ हे लक्षात ठेवा.